खंडोबा नवरात्रामध्ये अखंड दिव्याला अतिशय महत्त्व आहे. ज्याप्रमाणे आपण दुर्गा मातेच्या नवरात्र उत्सवात अखंड दिवा लावत असतो, त्याच पद्धतीनं खंडोबाच्या षडरात्र उत्सवातही अखंड दिव्याला अतिशय महत्त्व आहे. अखंड दिवा म्हणजे काय असतो की जसं जसं या दिव्यातील तेज वाढत जाईल, जसा जसा हा प्रकाश वाढत जाईल, तसं आपल्या आयुष्यातही अंधार दूर होऊन असाच प्रकाश पडावा. आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होऊन असंच आयुष्य उजळत राहावं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हा अखंड दिवा कसा लावायचा, अखंड दिवा लावण्यासाठी संकल्प कसा करायचा, त्याच्यासाठी वात कोणती लावायची वापरायची, किंवा हा अखंड दिवा असाच तेवत राहावा, तो मध्येच विझू नये म्हणून काय करावं, किंवा सहा दिवस दिवा आपल्याला अखंड लावायचा असतो तर त्याच्यासाठी तेल कमी लागेल यासाठी आपल्याला दिव्यात कोणत्या दोन वस्तू टाकायच्या आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ज्या पद्धतीने नवरात्रीत आपण घट बसवत असतो त्या पद्धतीनंच या खंडोबाच्या षडरात्र उत्सवातही घट बसवत असतो. हा घट आपण देवरा देवघराच्या समोर बसवत असतो किंवा देवघराच्या बाजूला बसवतो. ज्या घरात घट बसवत नाहीत त्यांनी फक्त अखंड दिवा लावला तरीही चालू शकतं. कारण काही जण असे असतात की त्यांचे सासू सासरे गावी असतात तर ते तिथं घट बसवत असतात, पण ते ज्या ठिकाणी राहतात किंवा ते जर नोकरीनिमित्त बाहेर असतील तर त्या ठिकाणी घट बसवत नाहीत. पण अशा वेळी तुम्ही अखंड दिवा लावून उपवास केले तरीही चालू शकतं. तर हा दिवा कसा लावायचा किंवा कुठे लावायचा, त्याची वात कोणत्या दिशेला करायची, या सगळ्या गोष्टींची माहिती आता आपण बघूया. त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या ठिकाणी आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे पहिले तर ती जागा स्वच्छ करून घ्यायची. तुम्ही देवघरासमोर ज्या ठिकाणी घट बसवलेला आहे त्याच्या पुढं मांडणार असाल तरीही तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची. आणि पहिल्यांदा तर फरशीवरती किंवा ज्या ठिकाणी आपण दिवा लावणार आहे त्या ठिकाणी कुंकवाने, हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं. त्या ठिकाणी रांगोळीनं स्वस्तिक काढलं तरीही चालू शकतं. त्याच्यावरती थोडंसं हळदी कुंकू टाकायचं, कारण विदाऊट हळदी कुंकवाची रांगोळी कधीही ठेवत नाहीत. त्याच्यावरती असा छोटासा पाट ठेवायचा, त्याच्यावरती एक लाल कलरचं वस्त्र अंथरायचं आणि त्याच्यावरती आपल्याला अष्टदल कमल काढून घ्यायचं आहे. दिवा कधीही खाली ठेवत नाहीत तर तो तांदळाच्या राशीवर ठेवला जातो. म्हणून पहिल्यांदा तर थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला अष्टदल कमल काढून घ्यायचं आहे. त्याच्यावरती पुन्हा त्या तांदळावरती हळद कुंकू टाकून द्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला सभोवताली छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. <clears throat> हा दिवा तुम्ही पूर्वेला तोंड करून लावू शकता किंवा पश्चिमेला तोंड करून लावू शकता किंवा तुम्ही हा दिवा उत्तरेला तोंड करूनही लावू शकता. पण लक्षात घ्या की ह्या दिव्याचं तोंड हे कधीही दक्षिण दिशेला होता कामा नये. जर तुमचा दिवा असेल असा असेल की ज्याची वात वरती आहे तर तसं असेल तर सोन्याहून पिवळं खूप चांगली गोष्ट आहे की अशा पद्धतीचा दिवा घ्या की ज्याची वात वरती राहील.
सु पूर्वेला तोंड केल्यानंतर घरात सुखसमृद्धी येते. उत्तरेचा उत्तरेला दिव्याचं तोंड केल्यानंतर घरात आर्थिक प्राप्ती होते. तसेच पश्चिम दिशेला तोंड केला दिव्याचं तोंड केलं तर आपल्याला घरात आरोग्य, सर्वांचं आरोग्य हे चांगलं राहत असतं. तर तुम्हाला ज्या पद्धतीनं शक्य होईल तसं तुम्ही त्या पद्धतीचा दिवा वापरू शकता. त्याच्यानंतर आपल्याला वात ही खूप मोठी तयार करून घ्यायची आहे, कारण हा दिवा आपल्याला सहाही दिवस लावायचा आहे. कधीही दिवा लावताना सिंगल वात लावायची नाही, तर डबल करून घ्यायची आणि डबल वात ही लावायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मोठी वात घ्यायची, त्याच्यात तिळाचं तेल घालायचं, नंतर त्याच्यानंतर तो दिवा त्याच्या जागी ठेवून त्याला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतरच तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मोहरीचंच तेल का टाकायचं, कारण मोहरीमध्ये नकारात्मकता दूर करण्याची शक्ती असते. हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर याच्यामध्ये तीन गोष्टी तुम्हाला टाकायच्या आहेत की ज्याच्यामुळे हा दिवा अखंड चालू राहील. दिव्याला जर ऑक्सिजन व्यवस्थित मिळाला तर त्या दिव्याची ज्योत कधीही कमी होत नाही, म्हणून याच्यामध्ये पहिली गोष्ट टाकायची ती म्हणजे तांदूळ. तांदूळ टाकल्यामुळं दिव्याला खूप असा ऑक्सिजन मिळतो आणि दिव्याची वात सदैव तेवत राहते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे ती म्हणजे कापूर. कापराची एखाद दुसरी छोटी वडी घेऊन तीही तुम्ही या दिव्यामध्ये टाकू शकता की त्याच्यामुळं तेलही कमी लागतं आणि दिव्याला ऑक्सिजन मिळून दिवा हा अखंड व्यवस्थित असा तेवत राहतो. हा दिवा प्रज्वलित करून घ्यायच्या अगोदर तुम्ही संकल्प करू शकता. कुठलीही सेवा ही संकल्पयुक्त केल्यानं त्याचं फळ हे लवकर मिळत असतं. तर संकल्प कसा करायचा, तर उजव्या हातात डाव्या हाताने पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षदा एक फूल टा टाकायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या खंडोबा देवांना आपला संकल्प सांगायचा आहे. तर तो कसा की तुम्ही पहिल्यांदा तर आपल्या कुलदैवताचं नाव घ्यायचं, त्याच्यानंतर त्यांचा मंत्र म्हणायचा आणि त्यांना सांगायचं की हे खंडेराया, मी माझ्या घरात माझ्या यथाशक्ती तुमचं हे षडरात्र उत्सव साजरा करणार आहे. याच्यात मी मनोभावे तुमचा उपास करणार आहे आणि तुमचा घटही माझ्या घरात बसवणार आहे. तर माझ्या आयुष्यातील सगळ्या अडचणी तुम्ही दूर करा. मग तुम्ही नोकरीतले तुमचे प्रॉब्लेम असू देत किंवा एखादा बिझनेस असेल त्याच्यातल्या अडचणी असू द्या, घरातल्या बाकीच्या काही जे तुमचे प्रॉब्लेम असू द्या, तर ते तुम्ही खंडेराव महाराजांना सांगा आणि त्यांना सांगा की या सगळ्या गोष्टीतून आम्हाला बाहेर काढा, आमच्या आयुष्यात खूप अशी प्रगती होऊ द्या, घरात अखंड लक्ष्मी नांदू द्या आणि माझी ही सेवा तुमच्यापर्यंत पोहोचू द्या. माझ्याकडून यात काही चूक झाली तर मला माफ करा आणि माझी मनोकामना पूर्ण करा. असा करून आपल्याला संकल्प करायचा आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला अशा पद्धतीने दिवा पेटवायचा आहे.
याच्या अगोदर जर तुम्ही कधी अखंड दिवा लावला नसेल तर यावर्षी नक्की लावा. ज्यावेळी ज्या टायमिंगमध्ये तुम्ही हे हा घट बसवणार असाल किंवा खंडोबाचं नवरत्न देव पूजा करून पूजणार असाल तर त्याच्या अगोदर आपल्याला हा पहिल्यांदा तर अखंड दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर पूजा मांडणी करून सगळ्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला जर मी सांगितलेली ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.